जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचा पुण्यात आगमन झालंय. पालखी आज पुण्यात मुक्कामाला आहे. पुण्यातील नानापेठेत दोन्ही पालख्यांचा मुक्काम आहे. या पालख्यांच्या दर्शनासाठी सकाळपासूनच पुणेकरांनी गर्दी केली. शहरात सर्वत्र पुणेकर नागरिक तसेच विविध सामाजिक संस्था संघटनांच्या वतीनं वारकऱ्यांच्या सेवेसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. पुण्यात नानापेठेतील निवडुंगा विठोबा देवस्थान ट्रस्ट येथील मंदिरात जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांची पालखी मुक्कामी आहे. तर भवानीपेठ येथील पालखी विठोबा मंदिर येथे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज माऊलींची पालखी मुक्कामी असून महिला व पुरुषांच्या दर्शनासाठी वेगवेगळी व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच दोन्ही मंदिरात आजूबाजूला मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. लाखो भाविक तसेच पुणेकर नागरिक पालखीच्या दर्शनासाठी आले असून भवानीपेठेत मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. पुणे शहरात पालखी मुक्कामी असल्याने मोठ्या प्रमाणावर वारकरी हे पुण्यात दाखल झाले आहेत. या अनुषंगाने वारकऱ्यांसाठी मोठी तयारी करण्यात आली आहे. ठिकठिकाणी वारकऱ्यांना थांबण्याची व्यवस्था तसेच त्यांच्या जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच पावसाच्या अनुषंगाने देखील सभामंडप असेल, वैद्यकीय व्यवस्था आणि पिण्याची पाण्याची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. शहरात ज्या ज्या ठिकाणी वारकरी मुक्कामी आहे त्या त्या ठिकाणी औषध फवारणी करण्यात आली आहे. याशिवाय अनेक ठिकाणी ई टॉयलेट देखील ठेवण्यात आले आहेत. वारकऱ्यांना कोणतीही अडचण होऊ नये याची दखल घेतली जात आहे. पुण्यात न्यू तनिष्का ग्रुपच्या वतीने वारकरी बांधवांसाठी मालिश करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये चारशे ते पाचशे वारकरी बांधवांची मालिश करण्यात आली. रास्तापेठेतील ताराचंद हॉस्पिटल या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. वारकरी सेवा हीच खरी ईश्वर सेवा. जगातील असा एक देव आहे जो पांडुरंग पायाला हात लावून देतो, नाहीतर जगात कुठल्याही देवाकडे जा ते अंतर ठेवतात. म्हणून पांडुरंगाच्या आशीर्वादाने या वारकरी संप्रदायाची सेवा करण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, असं तनिष्का ग्रुपचे संस्थापक संदीप नवले यांनी सांगितलं.